नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरात आपण आज बघणार आहे त्या अंकिता आणि निकीमध्ये भांडण. आता ते अंकिता आणि निकीमध्ये भांडण ह्याच्यामुळं झालेलं आहे कारण की निकी अंकिताची नक्कल करून दाखवत होती ते अभिजितच्या समोर आणि अंकिता तिकडे उपस्थित नव्हती. अंकिता ही किचन एरियामध्ये होती आणि निकी ही गार्डन एरियामध्ये होती आणि निकी सांगत होते अभिजितला की अंकिता नॉमिनेट झाल्यामुळं एवढी फडफड करत होती, तिच्या त्या नॉमिनेट झाल्यामुळं ती माझी म्हणजे ती फाटली होती तिची टास्कमध्ये, कारण की ती कधी पण ती बाहेर निघू शकते घराच्या, तिला माहिती होतं कारण की निकी आणि अभिजित हे तिच्या समोर आहे नॉमिनेशन्समध्ये आणि वर्षाताईंना एवढा फॅन फॉलोईंग आहे म्हणून वर्षाताई पण जाऊ नाही शकत आहे. म्हणून अंकिताची फाटली होती की अंकिताला वाटलं होतं की जर का मी या टास्कमध्ये काही केलं नाही, काय राडा केला नाही तर मी 100% जाणार आहे घराच्या बाहेर, तिला असं वाटलं होतं. म्हणून ती एवढी फडफड करत होती. ती सारखं सारखं बोलत होती की मी नॉमिनेट झाले, मी नॉमिनेट झाले, मी नॉमिनेशनमध्ये, असं काहीतरी ती बोलत होती. निकी तिची नक्कल करून दाखवत होती आणि त्याच्यामध्ये अंकिता बाहेर आल्या. अंकिता म्हणली नक्की काय झालं, तुला प्रॉब्लेम काय माझा, माझ्या तोंडासमोर बोल ना, असं काहीतरी झालेलं आहे. आणि त्यांच्या ते मध्येच ते कट लागलेलं आहे आणि आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार तर त्यांची भांडणं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अंकिता नॉमिनेट झाल्यामुळे एवढी जरा ॲग्रेसिव्ह झालेली दिसते, कारण की ह्याच्या आधीच्या टास्कमध्ये एवढी ती ॲग्रेसिव्ह झालेली नव्हती, एवढी ती एकदम धावून जात नव्हती, कारण की ती जरा कुठंतरी संयमपणे काहीतरी खेळायचा असा प्रयत्न करत होती. कारण की ह्याच्या आधी देखील थोडेसे ॲग्रेसिव्हवाले असे टास्क आले होते, पण ती एवढं काय ॲग्रेसिव्हपणे काही खेळत नव्हती किंवा बोलत नव्हती. पण आता तिचा गेम तो मोड तिने ऑन केला आहे, नक्कीच चांगलं दिसते, बघायला पण चांगलं वाटतं. पण हे नॉमिनेट झाल्यामुळेच का काय असं काहीतरी सवाल उपस्थित होते. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.